Majhi Vasundhara green team.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर ग्रीन टीमच्या माध्यमातून अनेक कलाकार आपल्या भेटीला येत आहेत आणि या कला या कलाकारांची जी सजगता आहे ती सजगता आपल्याला या पर्यावरणाच्या माध्यमातनं किंबहुना ग्रीन टीमच्या माध्यमातनं पर्यावरणाविषयीची सजगता लोकांपर्यंत पोहोचवायची हा विषय आपल्या या माध्यमातून आपण करतोय. पर्यावरण असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपण फक्त विचार करतो की सरकारने काही गोष्टी कराव्यात, पण आपल्या हातात नेमकं काय आहे, ती समाज प्रबोधनाची गोष्ट जी आपल्यापैकी प्रत्येकाला जमू शकते ती आपण केली पाहिजे आणि त्यासाठी आपले सगळ्यांचे प्रयत्न हे मोठे असले पाहिजेत. याच प्रयत्नांना जोड देण्यासाठी अनेक कलावंत आपल्या ग्रीन टीम मध्ये सहभागी होत आहेत. आज आपल्या सोबत आहे अनेक माध्यमातनं, म्हणजे टीव्ही मालिका असेल, नाटक असेल, चित्रपट असेल, या सगळ्या माध्यमातनं जिने आपल्या समोर तिच्या सशक्त अभिनयाची एक चुणूक जिने दाखवली आहे, अदिती सारंगधर आपल्या सोबत आहे. अदिती नमस्कार, स्वागत आहे.
Thank you. Thank you उत्तराताई.
Aditi, Yes, तुला अगदी आम्ही वादळवाट पासून पाहतोय आणि अगदी तेव्हापासून आजपर्यंत तुझा एक छानसा प्रवास अभिनेत्री म्हणून आमच्या समोर आहे. म्हणजे अगदी नुकती झालेली योग तशी तशी मी नांदायला सारखी एखादी मालिका असेल किंवा नाटक असेल तर त्यात प्रपोजल सारखं अतिशय सुंदर वेगळ्या धाटणीचं नाटक किंवा नुकतं आत्ता जे अगदी चालू आहे आणि लोक डोक्यावर घेतायत ते नाटक म्हणजे मास्टर माइंड. या नाटकातला थरार जो तुझ्याकडनं आम्हाला अनुभवायला मिळालाय तो अतिशय अप्रतिम. त्यामुळे अगदी सुरुवातीला तुझं अभिनंदन तुझ्या या सगळ्या कलाकारकिर्दीसाठी.
Thank you, thank you, thank you so much.
आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज इतक्या व्हर्सेटाईल भूमिका करणारी अदिती आज आपल्याकडे ग्रीन टीमची सहभाग सहभागी झालेली आहे. तर काय सांगशील अदिती, आज ग्रीन टीम मध्ये तुझा सहभाग झालाय तर काय वाटतं? मुळात शासनाचा माझी वसुंधरा हा जो उपक्रम आहे तो अनेक वर्ष वेगवेगळ्या गावांमधनं शहरांमधनं चालू आहे, तर या उपक्रमाचं वैशिष्ट्य किंवा महत्व तुला नेमकं काय वाटतंय?
मला असं वाटतं वसुंधरा म्हणजे पृथ्वी, पृथ्वी म्हणजे आपली आई. आणि अम, शासनाचे आभार याच्यासाठी मानायचे की आईचं महत्त्व वेळीच ओळखून त्यांनी तिची काळजी घ्यायला सुरुवात केली.
आणि या माध्यमातून का होईना लोकांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने अ, सजग कार्यक्रम करत राहिले. अर्थात अ, तुझ्या माध्यमातून ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतायत आणि चांगल्या पद्धतीने पोहोचतायत. म्हणजे बेसिक गोष्टी असतात की अगदी बेसिक गोष्टी असतात की नळ अ, ब- फार वेळ चालू ठेवू नका, गरज पडेल तेवढा नळ बंद करा.
बरोबर.
त्यानंतर अ, गरज नसेल तिथे गाड्या वापरू नका, फ्युअल सेव्ह करा आणि पर्यावरणाचा ब- ब- प्रदूषणाचा धोका टाळा.
हं.
गॅसचा वापर म्हणतो आपण, त्यानंतर अ, आपण प्लास्टिकचा वापर म्हणतो.
हो.
आता अगदी दैनंदिन जीवनातल्या तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी जरी बदलल्यात, बेसिक गोष्टी बदलल्यात ना, तरी तुम्ही प्रत्यक्षरित्या पर्यावरणाची काळजी घ्यायला अ, पुरेसा हातभार लावताय असं मला वाटतं. आणि त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे कधी कधी आपलं लक्ष नसतं, आपल्याला म, जाणवत नाहीत त्या, आणि त्याच नेमक्या अ, या पर्यावरणाला हानिकारक ठरू शकतात.
बरोबर.
म्हणजे अगदी मोठमोठ्याने ओरडून बोलणं यामुळे सुद्धा नॉईज पोल्युशन वाढतं.
खरं आहे.
म्हणजे वसुंधरेला किती त्रास होत असेल ना कानांना तिच्या. आपण अ, बाहेरच्या खोलीत बसलोय आणि कोणतरी आलं आणि मोठमोठ्याने चाव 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 करायला लागलं ना, तरी आपल्यालाही असं होतं की श, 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 थांबवा.
बरोबर.
तिला तर बिचारीला गाड्यांचे, मशीन्सचे, त्यानंतर वेगवेगळ्या अ, माणसांचे, वेगवेगळे मशिनरीजचे आवाज ऐकायचे असतात.
<chuckles>
त्यामुळे कान ऑलरेडी तिचे थकले असतील. त्यात अजून आपण आरडाओरडा करून नॉईज पोल्युशन कशाला करायचं? हॉंकिंग करतात लोक.
हं.
लाल सिग्नलचा अ, ब- हिरवा होईपर्यंत समोरची गाडी जाणार नाहीच आहे ना.
<chuckles> हं.
P P P P P P P P, काहीच गरज नाहीये ना, म्हणजे काहीच गरज नाही.
कशासाठी? खरंच आहे.
आणि साधारणतः मुंबईत असताना आपण घरातनं अर्ध्या एक तासाचा मार्जिन ठेवूनच निघालेलो असतो, मग तरी कशाला तुम्ही हॉंक करता?
बरोबर.
मला त्याचा एक म्हणजे या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे घरातल्या घरात समजा तुम्ही इथे असं छोटंसं झाड आहे, याला पाणी द्या, याला इंडोर, हे इंडोर प्लांट आहे, असं छानसं छोटंसं इंडोर प्लांट मला सुकन्या ताईंनी दिलं हे.
हो ना. <chuckles> बरोबर.
सो अशी खूप छोटी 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 झाडं आहेत.
ओह! अरे वाह!
अर्थात मला काही खूप झाडांची आवड नाही, पण झाडं ही आपल्या दैनंदिन आरोग्यातलं आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं असतं की ती कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि आपल्याला ऑक्सिजन पुरवतात.
हां. बरोबर.
त्यामुळे ही अगदी बेसिक गोष्ट आहे, अगदी बेसिक गोष्ट आहे.
हं.
असं घेऊन आपण झाडाबरोबर चोवीस तास नको राहायला, पण झाडं हिरवं घर असलं तर छान दिसतं ना.
खरं आहे. खरंच आहे.
सो एका कॉर्नरला काही ठराविक झाडं लावलेली आहेत माझ्याकडे, आणि माझ्याकडे मोठं टेरेस आहे, पण त्या टेरेस हां वरती किचन गार्डन आपण म्हणतो ना की घरातल्या आपल्या गरजेच्या वस्तू आहेत, तर त्या घरातल्या काही गरजेच्या वस्तू तिथे लावल्या आहेत.
प्रसन्नता येते. हं, हं. वाह! हो.
अगदी गवती चहा, तो गवती चहा कापून आणला आणि चहामध्ये घातला तर त्याचा स्वाद बघ ना किती छान येतो.
हं, हं. मस्त.
सो मला असं वाटतं की अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्यांनी आपण
<chuckles> हं.
पर्यावरणाची काळजी घेऊ शकतो. म्हणजे अगदी लोकं ना किती वेळा पान खाऊन थुंकतात गं बाहेर.
अगदी. बापरे!
तुमच्या तोंडावर थुंकलं तर कसं वाटेल?
हं, हं.
त्या धरणी आईला कसं वाटेल?
खरंच.
सो मला ना त्याचा त्रास होतो.
खरंच आहे. हं.
अ, त्रास होतो म्हणण्यापेक्षा मला ते आवडत नाही, की घरात कधी थुंकतो का गं आपण साइडला?
हं, हं. खरंच आहे. काय म्हणजे लोकांना तरीही सांगावं लागतं.
नाही ना. सो मला असं वाटतं की अगदी छोट्या गोष्टी आहेत.
हं.
तुम्ही ना काही फार मोठं अभियानात सहभागी नाही झालात प्रत्यक्ष, तरी या छोट्या गोष्टी सावरल्यात ना, तरी अप्रत्यक्षरित्या तुम्ही त्या अभिनयाचा भाग बनून जाता.
बरं. अगदी, अगदी खरं आहे. आणि तू किचन गार्डन म्हणालीस तर अ, खूप छान वाटलं की किचन गार्डनमध्ये तू इतक्या सुंदर-सुंदर म्हणजे छोट्या-छोट्या भाज्या, कोथिंबीर वगैरे असं सगळं तू लावलं होतंस असं आम्ही ऐकलं होतं. तर कशी ती कल्पना कशी आली आणि काय नेमकं कसं-कसं झालं?
अं मला ना ताज्या भाज्या किंवा ऑर्गॅनिक भाज्या स्वतःला खायला त्याची चव फार आवडते.
हं, हं.
फार अगदी मोठं किचन गार्डन नाही केलंय, पण अगदी जरुरीचं लेमन ग्रास आहे, लिंब आहे, कढीपत्ता आहे.
बरं.
कारण त्या तोडलेल्या कढीपत्त्याचा फोडणीतला वास आणि आणलेल्या कढीपत्त्याचा वास ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
आहाहा! <chuckles> खरं.
त्यानंतर अगं म लॉकडाऊनमध्ये असंच त्याच्या आधी ना मस्क मेलनच्या अशा बिया पेरल्या होत्या आणि अचानक एक काहीतरी गोल-गोल, गोल-गोल फळं दिसायला लागली. म्हटलं काय बाबा हे?
हां.
कळलंच नाही. थोड्या दिवसांनी आणखीन मोठं झालं, आणखीन साधारण एवढं-एवढं झाली ती फळं. आई शप्पथ मस्क मेलन आली.
ओह!
असं म्हणून ती मस्त गोड गोड गं, काहीच नव्हतं घातलं त्याच्यामध्ये.
<laughs>
ती अचानक आली.
वाह!
आलं, आलं, आल्याचं हे पेरलं होतं आणि सहा महिने लागले, पण ते उकरून काढलं ते एवढं आलं निघालं, एवढं आलं निघालं माझ्या किचन.
किती मस्त. वाह!
सो अ, असं कुठेतरी काही करायचा प्रयत्न करते. फार अगदी मोठं म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला, वेल वगैरे नाही लावले त्याचे.
हं. हं.
अं, कारल्याचे वेल म्हणा किंवा
हं.
पण अ, मला मला आवडेल ते लावायला, पण आवड आवडण्यापेक्षा ते मेंटेन करणं सुद्धा तेवढंच अ, आवश्यक आहे.
करायला आणि वेळ त्याच्यासाठी तो वेळ देणं.
आणि आमच्या इकडे जरा ते बिल्डिंगच्या इथे ना कबुतरं येतात आणि मग त्यांनी खाल्लं ना ते दाणे, की मग वाईट वाटतं गं, अरे यार आपण एवढं छान लावलं होतं, ते झालंच नाही.
हां. हं. <chuckles>
पण अरींनी ना एक जांभळाचं झाड लावलंय.
खरं आहे.
म्हणजे जांभळाच्या बिया काढून मी त्याला हे शिकवलं की ते बिया टाकू नये. त्या, त्या झाडात टाकून द्यायच्या, त्या आल्या तर येतात, नाही आल्या तर नाही येत.
ओके. हां. हां.
सो त्यांचं एक जांभळाचं झाड असं एवढं एवढं झालंय, असं छान असं मोठं.
वाह!
त्याला अजून जांभळं लागली नाहीये, पण ती पानं बघून ती अच्छा ही जांभळाची पानं आहेत, तर तेवढं त्याला मी करायला शिकवलं.
हां. वाह! आणि त्याला ती प्रोसेस समजली ना गं, की झाड बी पासून झाड बनणं म्हणजे काय?
आणि हं.
ही अख्खी प्रोसेस त्याला घरातल्या घरात बघायला मिळाली.
आणि एक बाई येतात त्या अ, गार्डन क्लीनिंगसाठी येतात आमच्याकडे किंवा गार्डनिंगसाठी येतात. त्यांच्याबरोबर तो बसतो ती सगळी हत्यारं घेऊन आणि मग ते माती उकरतो, मग त्याच्यात बिया घालतो.
अरे वाह! हं.
सो मला असं वाटतं की ह्याचे धडे आपण घरातनच द्यायचे असतात मुलांना. आणि झाडा काही मुलं झाडाच्या फांद्या अशा उपटतात, झाडाची फुलं अशी उपटतात.
खरंय, खरंय. हं, हं. हं.
आर्यन हळूच प्लक करेल. सो मला असं वाटतं की त्यांची काळजी त्यांनाही मन असतं आणि हे मला प्रकर्षाने लॉकडाऊनमध्ये जाणवलं.
<chuckles> अगदी.
म्हणजे मी काही फार झाडं प्रेमी नाही, पण माझ्या नवऱ्याला खूप आवडतं आणि ना लॉकडाऊनमध्ये आम्ही तिघेच असल्यामुळे तो पाणी घालायला लागल्यामुळे तो त्यांच्याशी ती डवरली होती ग अक्षरशः.
हं. वाह!
आणि मग मला तेव्हापासून त्या रिअलाइज झालं की मी पाणी घालायला पाहिजे.
वाह!
तर मग कधी आठवड्यातनं एकदा तरी तो पाणी घालतो, त्या झाडांची गप्पा मारतो.
वाह!
So it makes a lot of difference.
हं.
तेव्हा तुम्ही जे देता ना तेच तुम्हाला परत मिळतं आपल्या धरणी वसुंधरेकडनं, असं मला वाटतं.
प्रश्नच नाही. खरंय, खरंय. आणि तू घरातला उल्लेख केलास ना, की एक खरं तर अरिनला हे घरातल्या घरात बघायला मिळणं आणि मुलं तेच असतं ना, मुलं तेच तुमच्याचकडनं उचलतात. असं म्हणतो ना, की तुम्ही कसे वावरताय, तुम्ही त्या झाडांशी कसं बोलताय, त्याच्याप्रमाणे मुलं अ, ती प्रोसेस अनुभवत असतात. आणि खरं तर अ, अदिती तू अ, तुझी जी शपथ आहे ती सुद्धा तू अ, ह्याचीच घेतली आहेस किचन गार्डनची आणि त्यानिमित्ताने तुला एक छानसं सर्टिफिकेट सुद्धा मिळालेलं आहे. तर हे तुझं सर्टिफिकेट आहे.
वाव,
<chuckles>
thank you.
Yes. So पुढच्या काळामध्ये आणखीन किचन गार्डन किती मोठं करावंसं वाटतंय अ, किंवा इतरांनी पण काय करावं? जसं तू म्हणालीस की माझ्याकडे छोटीशी जागा आहे, तर त्याच्यामध्ये मी पुरेसं केलं किंवा थोडंसं केलं, असं काय आणखीन सांगशील लोकांना? घरच्या घरी काय करता येऊ शकतं?
बघ, मला नेहमी वाटतं की अनुपमा ताकमोगेचं मी व्हिडिओज बघितले आहेत की ओला कचरा सुका कचरा ती करते ना, आणि त्यातनं ती रासायनिक खत खत न वापरता नॅचरल खत बनवते.
बरोबर.
तर मला कधीतरी ते त्याचा उत्साह निर्माण करायचा स्वतःमध्ये आणि खत घरी बनवायला शिकायचं आहे.
बरोबर. हं.
तर मला अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ग, म्हणजे चहाची पावडर फेकून न देता ती त्या खतासाठी वापरायची.
वाह! हो.
त्यानंतर आपण भात जो करतो तो त्याचं खालचं जे पाणी असतं ना ते बऱ्याचदा झाडांना घालतात, त्यामुळे झाडांची वाढ चांगली होते.
हं, हं, हं.
मग तंबाखूचं पाणी कीड लागली असेल तर ते झाडांवर मारतात.
अच्छा.
सो मला असं वाटतं छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या झाडांसाठी आपण करायला, आणि झाडं लावायला हवीत ग.
हं, हं.
म्हणजे आपण आपल्या घरात ठेवतो is different thing, पण धरणीवर झाडं लावायला हवी.
खरंच आहे. हं.
तो तिचा शेला आहे ना, आणि आपण तिचा शेलाच काढून घेत चाललोय, म्हणजे तिला ठिगळं पाडत चाललोय, तर हे काही योग्य नाही असं मला वाटतं.
हं. हं, खरंय. हो ना.
इकडे त्या शेल्याच्या जागी, हिरव्या शेल्याच्या जागी बिल्डिंग उभ्या राहत आहेत.
बरोबर.
तर it's like चोळी फाडतोय ना आपण तिची, which is not good.
हं, हं. तसं वाटतंय. खरंच आहे, खरंच आहे.
हा, सो मला नाही आवडत ते.
<chuckles> हां.
आणि अगदी छोट्या बघ आता समुद्रात आता त्या अभियान सुरू केलंय, किती प्ला किती प्लास्टिक निघतं.
हो.
मी तुला आता माझा अनुभव सांगते.
खरं.
मी मध्ये कोकणात गेले होते मॅनग्रोव्ह बघायला.
हां. हां.
हां.
आणि तिकडे सुद्धा ना लोकांनी काचेच्या फुटलेल्या बाटल्या, प्लास्टिक खाऊन ते रॅपर्स, नंतर सिगारेटची थोटकं, त्यात त्यातल्या थोटकांचे ते पाकिटं किंवा आपण काय म्हणतो ते वेफर्स वगैरे खाऊन किंवा काय खाऊन टाकलेली ती.
बापरे! हं. हां, हां.
सो मला असं वाटतं की मॅनग्रोव्ह ऑलरेडी कमी होत चाललेत आहेत, ते आपल्याला सांभाळून ठेवायला पाहिजेत ना.
बरोबर.
आणि कोकणची काही माणसं ह्याच्याबद्दल काम करतायत, पण तरी सुद्धा आपण सजग नागरिक म्हणून हातातला कचरा पिशवीत टाकूया आणि घरी गेल्यावरती तो कुठेतरी विल्हेवाट लावूया त्याची.
खरं आहे. हं, हं.
असं आपण आपल्याशी नेम बाळगूया ना. एक सोपी साधी गोष्ट आहे की बाहेर जाताना प्लास्टिकच्या ग्लासमध्ये तुम्हाला चहा देतात, कधी कधी कागदाच्या, कशाला कागद, आपला तुमचा एक सस्टेनेबल कप स्वतःबरोबर कॅरी करा, त्याच्यामध्ये ओतून घ्या.
हं. बरोबर.
चहावाल्याकडे जा, पण तो छोटासा छोटासा कप घ्या ना, तो एवढासाच देणार.
हं.
त्यापेक्षा तुम्ही खिशात ना एवढा कप तर घेऊन जाऊ शकता कुठेही, तो तेवढा चहा प्या ना.
खरं आहे, खरं आहे.
सो मला असं वाटतं की हे बघ अगदी माझ्याकडे आता इकडे बघ एक एवढासा
आ, अरे वाह!
एवढासा असा कप आहे बघ,
<chuckles> हो.
एवढासा कप न्यायचा न्यायचा आपल्या बॅगेमध्ये सरळ मावतो.
खरंच आहे. बरोबर आहे.
तो तिथून आपण सुरुवात करूया ना, की अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
हो ना. खरं आहे.
त्यानंतर चहा केल्यानंतर ते झाडांमध्ये टाका ना.
हं, हं, हं. खरंच आहे या छोट्या-छोट्या गोष्टींमधनं कितीतरी गोष्टी आपण साध्य करू शकतो. पण आपण लक्षात घेत नाही किंवा आपण म्हणतो की ठीक आहे दुसरे करतील. तर ही दुसरे करतील न म्हणता आपण आपल्यापासून सुरुवात करणं याची सुरुवात कुठेतरी झालं.
पाणी पाणी किती वेळा वाहून जातं ग. अगं मुंबई सारख्या ठिकाणी, लालबाग सारख्या ठिकाणी, दादर सारख्या ठिकाणी चोवीस तास पाणी नसतं.
हो. बरोबर.
आपल्याला आता ते मिळतंय, किंवा खेडेगावात सुद्धा चोवीस तास पाणी नाही अगं.
हं.
गुरुवारचं कधी एकदा पाणी येतं आणि आंघोळी करतो आणि स्वच्छ घर करतो असं लोकांना वाटत असतं.
हो ना, हो ना.
अशा वेळेस आपली मुलं दात घासतात आणि नळ उघडा आहे,
हं.
हे मा अतिशय डोक्यात जातं. म्हणजे मी हरीला शिकवते, पहिले नळ बंद कर, चूळ काय भरली जाईल, पाणी चालू आहे, वाहतंय, त्याचं काही हे नाही.
खरं आहे, खरं आहे. <chuckles>
आणि बेस्ट फ्रॉम वेस्ट आता जे संकल्पना आलेली आहे, आपण त्याच्यापासून करायला काहीतरी शिकायला, त्या डी आय वाय ऍक्टिव्हिटीज खूप आहेत, आपण ते शिकायला पाहिजे.
हं. बरोबर. खरं आहे.
म्हणजे प्रत्येक वेळी नवीन कागद आणून नवीन गोष्टी आपण करायचोच की चित्रकलेच्या वहीमध्ये आपण ती चित्र खोडून खोडून पुन्हा चित्र काढायचो.
हं. हो ना. बरोबर, बरोबर.
आजकालच्या मुलांना ती वही तीन दिवसात संपते. मी सांगितलं हरीला, भाई मी नवीन नाही सतत आणून देणार, ती नको आहेत ना ती चित्र इरेज करायची, त्याच्यावरती चित्र काढायची.
हो. बरोबर. <chuckles> खरं आहे.
सो दर हा मागायला लागला होता तो, का कागद तरी का वेस्ट करायचं.
हं.
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्यापासून सुरुवात केली ना तर म्हणजे असं म्हणतो की राम जन्माव पण बाजूच्या घरात, तर असं नको ना, आपल्या घरात आपण आपण सुरुवात करूया ना.
हो ना, हो ना. हं. हो ना, असं नको. खरंय, खरंय. आणि तू म्हणालीस तसं अ, म्हणजे आता तू अरिनला जसं छोटी, छोटी, छोटी गोष्ट त्याच्या वागणुकीतनं बदल जो करायला दाखवतीयेस, तो सहज त्याच्या मनात जाणार, उतरणार आणि त्याच्या मोठेपणी तो तसाच वागणार. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बघ, प्रयत्न तर करायला हवा ना उत्तराताई.
आणि अ, प्र प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
भले मुलं काय त्याच्यामधनं कशी निपजतील किंवा काय घेतील किंवा काय नाही घेणार हे आपल्याला माहिती नाही, पण आपल्याला प्रयत्न न केल्याचं दुःख तर होणार नाही.
हो, हो. बरोबर. अगदी. आणि त्याच प्रयत्नात खरं तर माझी वसुंधरा अ, हा उपक्रम सुरू झाला आणि जसं तू शपथ घेतलीयेस अ, तशीच आपले जे प्रेक्षक आहेत ते सुद्धा शपथ घेऊ शकतात. तर मी पटकन त्यांना आपली जी प्रोसेस आहे ती मी सांगते आणि परत तुझ्याकडे येते. तर अ, मंडळी, ई प्लेज जर आपल्याला घ्यायची असेल अ, तर आधी आपल्याला काय करायला लागेल, तर माझी वसुंधरा डॉट इन या वेबसाईटला तुम्हाला जायचंय. ई प्लेज असं जिथे लिहिलंय अ, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर अर्थात पुढे जा, त्याच्यावर क्लिक करा. पुढे गेल्यानंतर अ, तुम्हाला दोन पर्याय दिसतील, एक वैयक्तिक आणि एक सामूहिक. म्हणजे तुम्ही दोन्ही पद्धतीने ही शपथ घेऊ शकता, वैयक्तिकही घेऊ शकता, सामूहिकही घेऊ शकता. पुढे फॉर्म भरून खाली आपल्याला दिसतंय सबमिट, त्या सबमिटला क्लिक करा, म्हणजे तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. ई प्लेज घ्या, सर्टिफिकेट फेसबुकवर अपलोड करा आणि माझी वसुंधराला टॅग करा.
वा.
त्यामुळे मला असं वाटतं की एका परीने अशी जबाबदारी ही ह्या शपथेच्या माध्यमातून आपण घेतली पाहिजे. आणि ही शपथ आली ना, आणि अदिती असं ते छानसं सर्टिफिकेट आपल्याला मिळालं की बरं वाटतं ना, की आपली पण जबाबदारी आणि आपला हुरूप जो आहे तो वाढतो. त्यामुळे अदिती खूप छान अ, की आज तू या निमित्ताने अ, खरंच पर्यावरणाच्या छोट्या छोट्या गोष्टी की ज्या आपण करू शकतो ह्या खूप सुंदर सांगितल्यास. तुझं टेरेस गार्डन खूपच छान आहे, म्हणजे जे तू सांगितलंस, आणि तुझ्या बाजूला एक असं छोटंसं रोप आहे तेही फार सुंदर दिसतंय. त्यामुळे जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगशील, पुन्हा एकदा काय आवाहन करशील?
अम, काही नाही, अ, स्वतःची जशी काळजी घेतात, स्वतःच्या आईची जशी काळजी घेतात, तर तसंच थोडंसं अवेअर राहून आपण आपल्या वसुंधरेची काळजी घेऊया, तिला फुलवूया. मग काय ना, प्रेम हा टू वे कनेक्शन आहे.
<chuckles> बरोबर.
तुम्ही प्रेम दिलत ना तर वसुंधरा तुमच्यावर भरभरून प्रेम करेल. आता का तर हीट वेव्हज येत आहेत, का ग्लोबल वॉर्मिंग चालू आहे, कारण कुठेतरी ती रुसली आहे ना आपल्यावर.
अगदी खरं. हो. खरं. बरोबर.
कोणतरी उगाच आपल्याला वाईट वागवेल का? नाही ना. आपण कोणाशी वाईट वागलो असू तरच आपल्याला कोणतरी वाईट वागवेल ना.
<chuckles>
सो आपण थोडंसं वाईट वागलोय तिच्याशी, तिला आता थोडासा रुसवा काढायची वेळ आली आहे, तिला ती भरपूर झाडं लावा.
खरंय. <chuckles> खरं. वाह! मला वाटतं माझी वसुंधरा असं जेव्हा आपण म्हणतोय, माझी म्हणतोय, तेव्हा त्या माझी मधलं जे आपलेपण आहे ना, ते खऱ्या अर्थाने आज तू सांगितलंयस आणि तेच आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया. माझ्या वसुंधरेचं संरक्षण करणं आणि संवर्धन करणं ही आपली जबाबदारी आहे, हे ओळखूया आणि त्याप्रमाणे वागूया. अदिती, खूप छान, खूप मनापासून धन्यवाद.